नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy मी विकास सोळे पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की आजची हेडिंग काय आहे. तर मित्रांनो, लेखी परीक्षेची तारीख डिक्लेअर झाली आहे, पण फक्त सध्या सोलापूर जिल्ह्याची तारीख शिपाई पदाची डिक्लेअर झाली आहे. अजून चालक, कारागृह, एस आर पी एफ आणि बँड्समन आणि लोहमार्ग असे काही पदांचे अजून तारीख डिक्लेअर झालेली नाही आहे. सध्या फक्त सोलापूर शिपाईचं नोटिफिकेशन आले. हळूहळू आपल्याला जसे जसे ग्राउंड कंप्लीट होतील ज्या ज्या जिल्ह्यांचे त्याची तशी तारीख तुम्हाला बघायला मिळेल परीक्षेची. आणि लवकरच परीक्षा जुलै महिन्यात पूर्ण घेण्यात येतील असं मला तरी असं वाटतंय, कारण की जी पंचवीस तारखेची जी बैठक झाली होती त्यामध्ये जे जाहीर करण्यात आले होते की सात जुलैपासून पेपर घ्यायला सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, सोलापूरची सात सात दोन हजार चोवीस वार रविवारला दहा ते साडे अकरामध्ये तुमचा लेखी परीक्षेचा पेपर होणार आहे शिपाई पदाचा. ठीक आहे, याची पी डी एफ तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जे एकोणावीस, वीस आणि पंचवीस तारखेला ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई पदाचं ग्राउंड ची दिलं होतं त्या विद्यार्थ्यांनी जे पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं लेखी परीक्षेला त्यांना बोलवण्यात येणार आहे सात सात तारखेला. हॉल तिकीट तुम्हाला साईटवर भेटून जातील. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला रिपोर्टिंग टाईम हा दिलेला आहे, तर तो बघा मित्रांनो सकाळी सातचा आहे. ठीक आहे, किती आहे? सकाळी सात वाजता तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. सेंटरचा ॲड्रेस पूर्ण नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे की कुठे तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्याचा सेंटरचा ॲड्रेस नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे. तसंच तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा हॉल तिकीटवर सुद्धा याचा डिटेल्स ॲड्रेस दिलेला जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर सोलापूर पोलीस शिपाईच्या जागा किती होत्या मित्रांनो? तर बघा मित्रांनो, जागा होत्या बत्तीस. ठीक आहे, माहिती आहे आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला त्यांना माहीतच आहे की जागा बत्तीस होत्या. तर मित्रांनो, बत्तीस विद्यार्थी म्हणजे बत्तीस जागेसाठी किती विद्यार्थी आले असतील, तर हजार विद्यार्थ्यांनी सुद्धा हजार हजारच्या जवळपास विद्यार्थ्यांनी ग्राउंड तिथं दिलेलं आहे. पण याच्यामध्ये किती विद्यार्थी क्वालिफाय होतील पेपरसाठी? तर मित्रांनो, नोटिफिकेशनमध्ये तसं दिलेलं आहे की एकाच दहाच्या रेशोनी, ठीक आहे, म्हणजे एका जागेसाठी आम्ही दहा विद्यार्थी बोलू असा हा रेशो त्यांनी नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे. तर त्या अनुषंगाने बत्तीस जागेसाठी इथे कमीत कमी तीनशे वीस विद्यार्थ्यांना पेपरला बोलवण्यात जाईल. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना चा स्कोर चाळीस प्लस आहे त्या विद्यार्थ्यांचे शंभर टक्के चान्सेस आहे तुम्ही तीनशे वीसमध्ये हमखास असाल आणि तुम्हाला लेखी परीक्षेचा ॲडमिट कार्ड नक्कीच येईल. तर कट ऑफच्या अनुषंगाने जर विचार केला तर बाकी जिल्ह्याचा कट ऑफ म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्याचा कट ऑफ म्हणा तो किती असायला पाहिजे ते आपण बघूया. तर बघा मित्रांनो, इथं कॅटेगरीनुसार आपण तुम्हाला दाखवूया की काय आहे कट ऑफ किंवा की एक्झॅक्ट तुम्हाला किती सेफ स्कोर असला पाहिजे तुमचा, हे इथं आपण बघूया.
तर बघा मित्रांनो, आपण इथे कट ऑफ बघू शकतो. आता बत्तीस जागाच्या अनुषंगाने मी कट ऑफ इथं लिहिला आहे. तर मित्रांनो, इथं ओपन कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही पंचेचाळीसच्या जवळपास पकडा, ठीक आहे. म्हणजे ज्यांना पंचेचाळीस प्लस मार्क आहेत ओपन कॅटेगरीचे ते ते विद्यार्थ्यांना परीक्षेला बोलवण्यात जाईलच, कारण की कट ऑफ पंचेचाळीसच्या जवळपास आहे. म्हणजे आउट ऑफ कट ऑफ तर नाहीच आहे कोणत्याच प सेंटरवर तुम्हाला बघायला मिळेल. निवडक विद्यार्थी असतील जे आउट ऑफ घेणारे, पण तरीसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला इथे पंचेचाळीस ॲव्हरेज पगारला मिळेलच ओपन कॅटेगरीचा, ठीक आहे. आता ओबीसी त्रेचाळीस मार्काचा विद्यार्थी परीक्षेला बोलवला जाईल, कारण की बत्तीस जागेच्या अनुषंगाने बघायला गेलं तर एस सी कॅटेगरी चाळीस मार्क आणि एस टी कॅटेगरी अडतीस मार्क. तर असा काही कट ऑफ हा सोलापूर पोलीस शिपाईचा असेल, जो तीनशे वीस विद्यार्थ्यांना परीक्षेला बोलवेल. आता तसं बघायला गेलं तर मुंबई जिल्ह्याचा कट ऑफ काय असायला पाहिजे, कारण तिथं तर दोन हजार प्लस जागा आहे. तर मित्रांनो, याच्यापेक्षा कमी कट ऑफ तुम्हाला मुंबई जिल्ह्याचा बघायला मिळणार आहे, कारण की तिथे दोन हजार प्लस जागा आहे. तिथे तुम्हाला पकडून चला तुम्ही इथे पंचेचाळीसच्यापेक्षा त्रेचाळीस मार्क असेल, इथं त्रेचाळीसला एक्केचाळीस आणि चाळीसला अडतीस आणि इथे छत्तीस, ठीक आहे. जे एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांना इथे अजूनसुद्धा कट ऑफ खेळाडूमध्ये जे बसतात तर त्यांनासुद्धा इथे कट ऑफ कमी असेल, तो बत्तीसच्या जवळपास आरामात असायलाच पाहिजे, ठीक आहे. तर असा काही कट ऑफ आहे सोलापूर जिल्ह्याचा. तर विद्या विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरायचं नाही आहे, कारण की तुम्हाला ही माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलो आहे. तसेच जर तुम्ही गणित, बुद्धिमत्ता आणि जी केची तयारी जर करत असाल तर आपल्या चॅनलवर हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच आपण लवकरात लवकर तुम्हाला टेस्ट सिरीज मिळवून देणार आहोत किती. आणि जे जर तुम्हाला बेसिकपासून मॅथ बघायचं असेल, कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी अजून तयारी सुरू केलेली नाही आहे, तर आपली प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. जे केचा रेग्युलर लेक्चर पडत आहे, तसेच बुद्धिमत्तेसुद्धा बेसिकपासून आपण कव्हर केलेले आहे, तर त्याची प्लेलिस्टसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, please like, share and subscribe and thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.